महिलांच्या प्रगती आड येणाऱ्या भिंती काँग्रेस तोडणार, महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष डॉ. रेखा चव्हाण यांची माहिती. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेल्यानंतर काँग्रेस पक्षामधील अनेक महिलांनी भाजपात प्रवेश केला आहे. काँग्रेस प्रदेश कार्यालयाने महिला काँग्रेसची जिल्हाध्यक्ष म्हणून डॉ. रेखा चव्हाण यांची नियुक्ती केली असून लवकरच जिल्ह्यातील महिलांची कार्यकारिणी जाहीर करण्यात येईल, असे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष डॉ. रेखा चव्हाण यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष BR. Kadam, doctor Karuna Jamdade, advocate Surendra Ghodachkar, Jasika Shinde यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉ. चव्हाण म्हणाल्या की, काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा महाराष्ट्रात आहे. त्यांनी 13 मार्च रोजी महिलांच्या न्याय हक्कासाठी धुळे येथे नारी न्याय संमेलन घेऊन महिलांसाठी ऐतिहासिक 5 महत्त्वपूर्ण नारी न्याय गॅरंटी या नावाने घोषणा केल्या आहेत. केंद्रात काँग्रेसचे सरकार आल्यास आधी आबादी पुरा हक ही घोषणा केंद्राच्या नवीन भरतीमध्ये महिलांना 50% आरक्षण देणारी आहे. त्यानंतर महालक्ष्मी योजना ही गरीब परिवारातील महिलेला वर्षाला 1 लाख रुपये, तसेच अधिकार मैत्री यामध्ये प्रत्येक पंचायतीमध्ये महिलांना योजनांची माहिती देण्यासाठी आणि मदतीसाठी एक अधिकार मैत्रीची नियुक्ती, सोबतच सावित्रीबाई फुले आवास योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी नोकरी करणाऱ्या महिलांना हॉस्टेलची व्यवस्था, शक्तीचा सन्मान, आशा अंगणवाडी सेविका व मध्यान्ह भोजनमध्ये काम करणाऱ्या महिलांचे केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळणारे वेतन दुप्पट करणार आणि महिलांच्या प्रगतीसाठी व सक्षमीकरणासाठी उपयुक्त असलेल्या योजना केंद्रात काँग्रेसने सरकार स्थापन केल्यास ताबडतोब लागू करणार असल्याचे डॉ. चव्हाण यांनी स्पष्ट केले.
सरकार आल्यानंतर केंद्रामध्ये आम्ही 6 महिन्याच्या आत ज्या काही केंद्राच्या भरती येतील त्याच्यामध्ये महिलांना 50% आम्ही देऊ. दुसरी योजना त्यांनी महालक्ष्मी योजना या ठिकाणी घोषित केली आहे की आज आर्थिक स्थिती डबघाईला आलेली आहे, महागाई जास्त वाढलेली आहे, महिलांना स्वतःचं घर चालवणं अत्यंत